हा राजगड कारखाना थोपटे साहेबांनी दुर्गम डोंगरी भागात उभा केलेला आहे शेतकऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी. तर त्यात काही राजकारण करू नका. महायुती सरकारने 13 कारखान्यांना कर्ज मंजूर केलेलं होतं, त्यात आमचंच कारखान्याचं कर्ज नेमकं नामंजूर केलं. त्यामुळं जवळजवळ 500 कामगारांचा प्रपंच उघड्यावर आल्या. तर ह्यासाठी महायुती सरकारला हात जोडून विनंती आहे की आमचे प्रपंच मार्गी लावा, आमचे कर्ज मंजूर करा, यांनी आमच्या कर्मचाऱ्यांचे प्रपंच व्यवस्थित मार्गी लागतील.
आपले आमदार Sangram Dada Thopte यांच्या विशेष प्रयत्नातून कापूरहोळ ते भोर हा जो रस्त्याचं काम झालेलं आहे, या कामामुळे या परिसरामध्ये उद्योगधंदे वाढतील, नंतर पर्यटनासाठी लोक येतील, या भागातल्या लोकांना कामधंदा मिळेल आणि लोकांचा विकास होईल. तेव्हा हे फार मोठं दादांनी काम केलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा आणि आत्ता आम्ही जेव्हा आलो तर रोडची परिस्थिती खूप छान झालेली आहे. येताना आमचा प्रवास खूप सुखद झाला, खूप मजेदार झाला.
तू चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.